Marathi antimshabd daily digital news चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत.
Visit My Police Station उपक्रमास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. शेकडो विद्यार्थी व नागरिकांनी घेतला पोलीस स्टेशनचा प्रत्यक्ष अनुभव. उल्हासनगर, दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार पोलीस प्रशासन आणि नागरिक यांच्यातील संवाद वाढविण्यासाठी राबविण्यात येणाऱ्या Visit My Police Station या उपक्रमाला आज विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सकाळी दहा वाजता सुरू झालेल्या या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, नागरिक, ज्येष्ठ नागरिक, पोलीस मित्र, शांतता समिती सदस्य तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. विकास बालमंदिर शाळेचे एकशे ऐंशी विद्यार्थी, सेंट पॉल कॉलेजचे पन्नास विद्यार्थी तर एस एस टी कॉलेजचे तीस विद्यार्थी अशा एकूण दोनशे साठ विद्यार्थ्यांनी पोलीस स्टेशनला भेट देत पोलीस कामकाजाची प्रत्यक्ष माहिती घेतली. त्याचबरोबर परिसरातील शंभर ते दीडशे नागरिकांनी उपक्रमात सक्रिय सहभाग नोंदविला. या भेटीत उपस्थितांना पोलीस स्टेशनमधील विविध शाखांचे कार्य, गुन्हे नोंदणी प्रक्रिया, तपास पद्धती, महिला सुरक्षा उपाययोजना, वाहतूक व्यवस्थापन तसेच सायबर गुन्हे प्रतिबंधक उपायांचे सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. पोलीस स्टेशनला भेट देणाऱ्या प्रत्येक नागरिक व विद्यार्थ्यांची नोंद भेट नोंदणी रजिस्टरमध्ये करण्यात आली. कार्यक्रमात आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला तो नव्याने उभारण्यात आलेल्या सेल्फी पॉइंटचा. विद्यार्थी आणि नागरिकांनी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांसोबत छायाचित्रे काढत उपक्रमाला विशेष रंगत दिली. या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते हनुमान कडू तसेच वैभव, मनीष यांच्यासह अनेक नागरिकांनी विशेष उपस्थिती दर्शवून पोलीस जनता संवाद उपक्रमाचे कौतुक केले. उपक्रमाचे आयोजन वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. मोठ्या प्रमाणातील विद्यार्थी व नागरिकांच्या प्रतिसादामुळे उपक्रम अत्यंत यशस्वी ठरल्याचे त्यांनी सांगितले.
तर तिला ते बंदोबस्ताला मी पाठवली, तर म्हणे सर म्हणे मला थोडंसं इकडे दिलं तर कुठंतरी बरं होईल, म्हणजे तुझ्याकडेच कुठंतरी बाजूला देऊन टाक. तर तिला जे पाहिजे जरा बघून घे ना तेवढं. चांगलं आहे, एकदम चांगलं आहे. असं आर्टिफिशियल आहे, स्वागत करते. हां, चालेल चालेल, बोलून घे. आता मी ते बोल तुला फोन करत ते.
चांगलं शिका, स्वतःच्या पायावर उभं राहा. आपले ट्रॅक म्हणजे कसं आहे, हे वय जे असतं ते थोडं शरीरात बदल होतात आणि विरुद्ध आकर्षण जास्त होतं. तर प्रेम वगैरे अशा भानगडीत जास्त पडायचं नाही, आपल्या करिअरवर फोकस करायचा आणि आई वडिलांकडे लक्ष द्यायचं. आई वडिलांमुळे ना सगळं चांगलं राहतं. परंतु तुम्ही जर बाहेर थोड्याशा झगमगाट गेला, म्हणजे डिजिटलमध्ये तुम्ही इंस्टाग्राम वगैरे सर्च करता, तर ते जग नाही आहे. ते प्रत्येकजण पैसे कमवतात. आता घ्या इंस्टाग्रामला.
ज्योती कसले स्टार म्हणायचे त्याला, वीर स्टार, हे यांना पैसे मिळतात. तुम्ही जेवढे त्यांना लाईक कराल, जेवढे हे करताल, त्यांना पैसे मिळतात. तुम्ही त्या पद्धतीने केलं तर काय हरकत नाही. तुम्हाला दोन रुपये मिळत असेल तर तुम्ही स्टार म्हणून इथं बघा, परंतु ते करतात म्हणून बाहेर करायचं असं नाही. झाले ते विद्यार्थी बघा.
दोन मिनिटं. अरे तुम्ही लोक या, जॉईन व्हा ना, इकडे या ना.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. आपल्या वेळ आणि लक्षासाठी मनपूर्वक धन्यवाद. पुढील अपडेटसाठी आमच्या सोबतच रहा.